विविध प्रांतातील दर्जेदार साड्या माफक दरात ग्राहकांपर्यंत पोहोचवणाऱ्या Kolhapur आतील दिपक साडी सेंटरमध्ये फ्रेश साड्यांचा नवीन स्टॉक उपलब्ध झालाय. फॅक्टरीमध्ये तयार झालेल्या साड्या दीपक साडीमार्फत पन्नास टक्के सवलतीच्या दरात थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवल्या जात आहेत. त्यामुळं निम्म्या किमतीत साडी खरेदी करण्यासाठी महिलांची दीपक साडी सेंटरमध्ये गर्दी झाल्याचं दिसून येत आहे. साडी खरेदीसाठी महिलांचं हक्काचं ठिकाण बनलेल्या दीपक साडी सेंटरच्या तीन शाखा आहेत. रंकाळा चौपाटीसमोर डीमार्ट शेजारी वॉटरफ्रंट अपार्टमेंटमध्ये, तसंच फुलेवाडी सहावा बस स्टॉप पाटील गॅरेजजवळ आणि संभाजीनगरमधील हिराशंकर अपार्टमेंट शॉप नंबर दोनमध्ये साडी विक्री सेंटर आहे. वाजवी किमतीत महिलांना साडी मिळावी यासाठी दीपक साडी सेंटरमध्ये पन्नास टक्के सूट दिली जाते. त्यामध्ये चारशे रुपयांची शिफॉन, जॉर्जेट आणि वर्कलेस साडी फक्त दोनशे रुपयांना, एक हजार रुपये किमतीची काठपदर आणि सॉफ्ट सिल्क साडी फक्त पाचशे रुपयांना, दोन हजार रुपयांची बनारस सिल्क कांचीवरम चंदेरी पैठणी साडी फक्त एक हजार रुपयाला, तीन हजार रुपये किमतीची धर्मावरम प्युअर प्रिंट सिल्क साडी फक्त दीड हजार रुपयांना, तर पाच हजार रुपयांचा बनारसी शालू फक्त अडीच हजार रुपयांना इथं मिळतो. तसंच सहा हजार रुपयांची पैठणी बाराशे रुपयांना, पाच हजारची कांजीवरम सिल्क साडी एक हजार रुपयाला, ऑर्गेन्झा प्युअर साडी बाराशे रुपयांची साडेतीनशे रुपयांना, आठ हजार रुपये किमतीची बनारसी प्युअर सिल्क साडी सतराशे रुपयांना, साऊथ स्पेशल सिल्क साडी तीन हजार रुपयांची आठशे रुपयांना मिळते. त्याचप्रमाणे Vardhman garden catalogue piece, fancy work साड्या आणि डिझायनर साड्यांच्या खरेदीवर सत्तर टक्के सवलत. त्याचबरोबर सहाशे रुपये किमतीचे ब्रँडेड लेडीज टॉप फक्त दोनशे रुपयांना, गाऊन फक्त अडीचशे रुपयांना, तसंच लेगिन्स, तयार ड्रेसेस, लहान मुलींच्या साड्या, सहावारी आणि नऊवारी साड्यांची मोठी व्हरायटी इथं उपलब्ध आहे. दीपक साडी सेंटरची तीनही दुकानं सकाळी साडे दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत सुरू असतात. त्यामुळं पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटमध्ये साड्या खरेदी करण्यासाठी महिलांनी दीपक साडी सेंटरला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.